मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत रुजू केलेल्या युवा प्रशिक्षणार्थींना नियमित करण्याबाबत निवेदन. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत बेरोजगार युवकांना प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. विविध शासकीय विभागात रुजू आहेत. त्यामध्ये ते कर्तव्य व जबाबदारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम प्रकारे पार पाडत आहेत. तसेच त्यांना शासकीय कामांचा अनुभव व मार्गदर्शन देखील सर्वोत्तम मिळत आहे. युवा प्रशिक्षणार्थी म्हणून हा कालावधी फक्त सहा महिने आहे. हा कालावधी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये समाप्त होणार आहे. त्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थी पुन्हा बेरोजगार होणार. या अनुषंगाने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला तहसीलदार केळापूर मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री व कौशल्य विकास मंत्री यांना निवेदन देण्यात आले. यात सांगितले आहे की श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तसेच श्री मंगल प्रभात लोढा साहेब, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नवोपक्रम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी जाहीर केल्यानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी ज्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत तिथेच त्यांना नियमित करण्यात येईल, यावर अंमल करण्यात यावा. महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, शासन निर्णय या योजनेच्या सादर प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या मुद्द्याला अनुसरून आस्थापनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कालावधी व वेतनवाढचा विचार करावा. श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला मिशन शंभर दिवस जाहीर केले व त्यामध्ये दीड लाख कर्मचाऱ्यांची भरती करण्याचे आदेश दिले. तसेच कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण तातडीने घेऊन त्यांना त्यांच्या जिल्ह्यात पदस्थापना द्या असे आदेश दिले. त्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीचा समावेश करावा. तसेच इतर योजना, लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, एस टी प्रवास सवलत, शेतकरी आत्मसन्मान व इतर लाभाच्या योजना सुरू केल्या आहेत. त्या योजनासाठी कोणताही कालावधी निश्चित नाही.
तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनाचा कालावधी हा सहा महिन्यांचा आहे. तर ती सहा महिन्यांची अट काढून श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी जाहीर केल्यानुसार प्रशिक्षणार्थींना नियमित करावे, अशी मागणी समस्त मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी केळापूरच्या वतीने केली आहे. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.
मंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. आम्ही काल अ, दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले होते की आमच्या मागण्या होत्या की आम्ही सहा महिन्यापासून इथे कार्यरत आहोत आस्थापनेमध्ये, तर आम- त्यांचा त्याप्रमाणे आम्हाला दोन मागण्या मुख्य होत्या. एक म्हणजे आम्हाला कायमस्वरूपी रुजू करून घेण्यात यावे व वेतनवाढ व मुदतवाढ अशा आमच्या मागण्या होत्या. ते आम्ही निवेदन आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी आमची सर्व प्रशिक्षणार्थीकडून इच्छा आहे.